थोडाच घ्या, जास्त नाही. तो गेला पाहिजे. ओम काळेश्वरी. मी गुरु निलेश भाऊ भंडारे, राहणार पुणे वारजे माळवाडी. तर माझा ओम काळेश्वरी दरबार पुणे वारजे माळवाडी. तर माझ्या इथं एक अ, शिष्य रोहिणी उर्फ निधी शिर्के ही राहणार राहणार चिपळूण वेशी. तिचा लग्नाचा अर्थ होता, तर लग्नाचा अर्थ दूर करून हिचं महिन्यातच लग्न झालं. त्या लग्नाच्या मार्गातनं तिने आनंदाने म्हणून तिने तिचं नाव सांग, तुम्ही सांगा. मी चिपळूण वेशी. बोला.
निधी शिर्के.
हम्म.
मा- माझं लग्न वगैरे ठरत नव्हतं, गुरुजींनी सगळं व्यवस्थित केलंय. माझा नवस आहे तो मी अ, माझा नवस आहे, मी अ, एक तोळ्याचं का कानातले केले, तो नवस फेडायला मी आले.
हम्म. दाखव, या पुढे. दाखवा, क्लोज करा. हा, तिकडे. हा, बोला तुमचं नाव सांगा.
आणि आमचं चांगलं चाललेलं आहे. एक महिना झाला आहे आमच्या लग्नाला होऊन, व्यवस्थित चाललेलं आहे.
आणि असंच पुढं व्हावं ही देवी चरणी, आई जगदंबे चरणी जाताना आईनी त्यांना खरंच प्रसन्न झाले आणि त्यांचं असंच भावी आयुष्य आणि संसार सुखाचा व्हावा ही जगदंबे काळूबाई चरणी प्रार्थना.
आणि.
ओम काळेश्वरी, जय जगदंब. कट करा, घेतलं.